पावसाळ्यात शेततळं साठवलेलं पाणी, पावसाळ्यात साठवलं ना,
आता बी चालू करतो बोर.
ह्याच्यात बोर सोडायचं का?
हम्म.
तर हो का यांचं शेततळं आहे, गावाकडे आलो होतो, भाव आहे. आणि शेततळं आता लोकांना उन्हाळा लागला आहे बघा, हो का सगळीकडे कसं दिसते, तर तेवढं शेततळ्यातलं पाणी उपयोगी पडतं आहे का नाही?
हम्म.
आता हे किती दिवस टिकणार आपा पाणी?
किती पाऊस पडस तोवर टिकतं की आता जरासा वापर करायला तसं.
टिकल होय. अरे वा, म्हणजे हां हा माहिती वापर थोडा थोडा करायला लागला आता.
हम्म.
तर बघा, आणि तसंच इक- इकडं आहे हिरवगार, हेच ह्याचंच ह्याचंच पाणी देतं म्हणायचं. वाईस वाईस वाईस
हा सायफन नाही काय, सायफन पाईप, सायफन पाईप शिकाय हो, दिसतोय का?
काय आहे? हा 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 हा, हे शेततळ्यातलं साहेब, हे पाईपाचं नाव होय Siphon pipe.
हम्म.
मला वाटलं काय तुम्ही म्हणताय सायपन सायपन. तर आता चला मस्तपैकी शेवगा बिवगा आहे तिकडे ते पाहू. बघा
ही बी झाड दाखव, तिकुंडी झाड
भर उन्हाळ्यात
काहीच नाही.
शेंगा किती लागल्यात शेवग्याला. हो का, एका एका फांतीला आहे ना कमीत कमी वीस वीस तरी शेंगा आहेत. पूर्ण शेवगा आहे का. आणि उ- आप्पा याला पाणी कुठून मिळतं?
ठीक आहे तिकडं.
पाणी आहे होय चालू? होय पाणी आहे चालू, पाणी चालू आहे म्हणून शेंगा मिळेल हे म्हणायचं. हा
हम्म.
हे आहे ना तयार?
येताना तोडू, येताना तोडू.
बर. आणि हे सीताफळाची छाटणी केलेली.
हो.
आता हे कधी फुटतं? फुटलं की
चटणी ह्याची नाही केली, गेल्या वर्षी केली ती चटणी.
एक वर्ष नाही तरी एवढंच फुटलंय होय, कसं काय बरं?
हा चटणीच लय जाड केली.
आणि मग ही ही सीताफळ मनाला नाही पडत का?
नाही नाही, ते असं काढावं लागतं.
प्रत्येक
हा
आणि याला सीताफळ लागायचं कधी हो?
कुठले हो, कुठले हो?
नवीन मी वर्षभर जाईल.
काय
काय म्हणले?
मोसंबी.
काय मोसंबी बघायला किती लागले.
ही तर झाड खाली पार पडलं होतं.
आणि हे
हे संत्रा
हे संत्र्याचं झाड, हे
काय बारीक लागले संत्रा हे इकडे.
हा हा लिंब लिंबासारखं बरोबर.
ही बी मोसंबी.
आणि ही पण मोसंबी का?
हम्म.
मी संत्रा टिकतंय म्हणायचं, मोसंबी नाही टिकत.
म्हणजे असं बिल बिल होतं
हा ना. आता हे खायचं आहे का नाही?
आहे की. ठीक आहे.
पण हीच आहे बी, कडक नाही वाटत ना?
हम्म.
हो का मोसंबी हे भर उन्हाळ्यात ह्याला फळ तुझं चांगलं आलंय बरं का.
लय गळला तरी
हा ना, होय की. मोसंबीला किती फळं लागलेत बघा. बघा ह्या तर शेवग्याला किती शेंगा लागल्यात, शेंगा शेंगा आहेत, कसले शेंगा लागल्यात बघा. असं ही शेवग्याची भरपूर झाड आहेत.
अशी बाग आहे तर लोक झोपतात, ते बी दाखवा.
ते लोकांना नसतं रानात काही कामं, पाणी पाणी नसतं, काय नसतं, त्यामुळं मस्तपैकी गार सावलीला झोपतात असे मस्तपैकी.
व्हिडिओवर चाललाय.
नाही पण घरच्यापेक्षा फॅन लावण्यापेक्षा बरं आहे ना.
मग काय, कोणी उठवाय ना कोणी काय.
काय नको. हा वावरात गेले ते म्हणायचं, आणि वावरात जाऊन काय कामं केली तर झोपले असं.
घरच्याला घरच्याला काम
इकडं पण शेवग्याचं लय शेंगा आहेत राहायला का की तुफानच.
पोरं कुठे गेली?
पण लय लय बघा येऊन लय येऊन आंब्याची झाड आहेत, त्याला मस्त आंबा असं लागलेलं आहे. आंबा आंबा ऐका. उर आपल्या उरसाला काय करायचं माहिती आहे का? शेवग्याची भाजी, बाजरीची भाकर, ठेसा आणि गोड काय करायचं, शिरा. अशा उरसाचं नियोजन.
ठरलेलं आहे.
हे रानातलं कसं वातावरण आहे, काय तर दाखवण्यासारखं काहीच नाही. आंबे, शेवगा आहे, सीताफळ तर छाटलंय, इकडं माका बिका आहे.
बापूची मका दाखवा.
हां काडवाळ आहे का?
कटवळे
तिकडे आप्पाचं काढवा.
ज्वारी.
हां इकडं लय मोठं काडवाळ आहे. हे बघ इकडं लय मोठं काडवाळ आहे, इकडं लक्षच नाही गेलं.
लक्षच गेलं नाही तिकडे.
मग प्रगतशील शेतकरी म्हणायचे यांना.
हम्म.
हम्म.
नाही हे पण एवढं पण हिरवं राहणं हे आहे ना हो. तर बघा कसं रानातलं वातावरण वाटतंय ते नक्की सांगा.
आता तीन वर्ष चार वर्ष झाले ह्यातच लावता येते, येते का उपजा?
हम्म.